दिंडोरी तालुक्यातील रामशेज आशेवाडी मानोरी तुंगलदरा या ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदी संजय दाता गंगाधर बोडके यांची बिनविरोध निवड करण्यात आली सरपंच साहेबराव कचरू माळेकर यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड करण्यात आली सुनील भास्कर वायकंडे लता एकनाथ कापसे स्वाती भोलेनाथ चारोसकर शारदा रामदास बोडके गोविंद केशव धोंगडे कैलास नामदेव सानप वंदना पिंटू बेंडकुळे लक्ष्मण रामा वायकंडे सुनीता भाऊसाहेब गीते मंगेश पोपट भुजबळ बाळू शिवाजी बेंडकुळे भाऊराव वाळू जाधव वामन सुरेश बगर नयन सुनील केदार यांनी नवनिर्वाचित उपसरपंच संजय बोडके यांचं अभिनंदन केलं ग्रुप ग्रामपंचायत रामशिला शेवाडी सरपंच साहेबराव कचरू माळेकर यांच्या अध्यक्षेखाली उपसरपंच पदाची निवड झाली संजीता बोडके यांची याची निवड झाली ग्रुप ग्रामपंचायतचे सगळे सदस्य व ग्रामसेवक त्यांच्या अध्यक्ष खाली त्यांची निवड झाली आणि त्यांचे इथून पुढ जे पण काही काम असतील आम्ही सगळे बॉडी ला धरून ते काम करणार आहोत नमस्कार माझे नाव संजय गंगाधर बोडके मला संजू तात्या ह्या नावानं सर्व लोक ओळखतात ग्रुप ग्रामपंचायत रामशेजा शेवाडी तुंगलदारा मानुरी या ग्रुप ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायत मध्ये मला उपसरपंच पदाची सर्व सदस्यांना सरपंच या मला बिनविरोध निवडून दिल्याबद्दल मी प्रथमतः सर्व सदस्यांचे सरपंचाचे आभार मानतो तसेच गावातील सर्व ग्रामस्थ बी उपस्थित होते त्यांचे बी आभार मानतो त्याप्रमाणे माझ्या घराला उपसरपंच तीन वेळेस माझे भाऊ होते गंगाधर बोडके त्याप्रमाणे माझी <coughs> मिसेस बी होती चंद्रकला संजय बोडकेन आता मला बी उपसरपंचाचं पद हे सर्व सदस्य सरपंच याही नाही स्वार्थ मला बी निवड निरू, निवडून दिल्याबद्दल मी त्यांचे परत एकदा आभार व्यक्त करतो आणि मी आता सर्व बॉडी म्हणजे आमचे सदस्य असो सरपंच साहेबांचे आमच्या सहकार्य करून घेऊन आणि कुठलीही कामं असो गावातील विकास कामं ते करायचं पूर्ण मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे गुरुग्राम पंचायत रामशेराशिवाडी उपसरपंच संजू तात्या बोडके झाल्याबद्दल यांचे अभिनंदन काल एकोणतीस तारखेला आमच्या गावामध्ये उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली यामध्ये संजू तात्या बोडके यांची बिनविरोध निवड करण्यात आली त्याबद्दल ते त्यांचे मनपूर्वक अभिनंदन खूप खूप अभिनंदन वृत्तसंकलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक